नमस्ते, आपण चिंबळीमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी असलेल्या प्रयोगशील शेतकरी सीमा चंद्रकांत जाधव यांच्या फार्म हाऊसवरती, या ठिकाणी असलेल्या शेतीवरती आपण अ, आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आढावा घेतोय त्यांच्या अ, रानभाजी संदर्भातील प्रयोगाचा, त्याचप्रमाणे त्यांनी या ठिकाणी उत्पादन घेतलेल्या स्ट्रॉबेरी या पिकाच्या संदर्भातील, त्याचप्रमाणे त्यांची एकंदरीत शेतीतील बाबतची यशोगाथा आपण या ठिकाणी ऐकणार आहोत.
पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये चिंबळी या गावामध्ये प्रयोगशील शेतकरी सीमाताई चंद्रकांत जाधव यांचं शेती शिवार आहे. या ठिकाणी त्या विविध प्रकारचे शेतीतील उत्पादनाचे प्रयोग राबवत असतात. रानभाज्या असो किंवा स्ट्रॉबेरीचे उत्पादन असो, सीमाताईंनी आपल्या खडकाळ माळरानात त्याचं सुंदर असं उत्पादन घेत वर्षाला तब्बल पंधरा लाखाचं वार्षिक उत्पन्न मिळवण्याचा अनोखा उपक्रम केला आहे. त्यांच्या याच कार्याचं कौतुक सध्या सर्वत्र होत आहे. सुरुवातीपासून याबाबत केलेले प्रयत्न आणि आलेल्या विविध अडचणींवर केलेली मात ही साक्षात त्यांच्याशीच संवाद साधून आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी सीमा चंद्रकांत जाधव, मुक्काम पोस्ट चिंबळी, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझं माहेर पुणे. बारावीपर्यंत माझं शिक्षण झालंय. आईच्या घरी काही शेती नाही. इथं आल्यानंतर अ, परिस्थिती आमची अ, हालाकीचीच होती, म्हणून मी काहीतरी काम करण्याचा विचार केला. परंतु नोकर म्हणून मला काम कधीच करायचे नव्हते, कारण अ, माझे वडील जे सर्व्हिसला होते त्यांची धावपळ, अ, त्यांचं सरांच्या गुलामगिरीत राहणं हे मी पाहिलं होतं आणि मला पण असं काही नव्हतं करायचं. असं काहीतरी काम करायचं होतं की मी त्याच्यात मालक म्हणून राहिले पाहिजे.
मी चंद्रकांत रंगनाथ जाधव. पारंपरिक शेतीला आम्ही फाटा देत नवीन नवीन आपल्या माझ्या शेतात आम्ही नवीन नवीन प्रयोग करत गेलो. त्यामध्ये अं, आम्ही ब्रोकोली, सॅलरी, पार्सली, आईसबर्ग ह्या अशा नवनवीन भाज्या करत गेलो. त्यामध्ये स्ट्रॉबेरीची पण सुद्धा आम्ही चार वर्षापासून लागवड करत आहे. आणि या वर्षाचा नवीन प्रयोग म्हणजे म्हणजे आम्ही अं, रानभाजी करटुलेचा प्रयोग केला आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार आम्ही ही करटुले लागवड केली आहे आणि शेतकरी ते ग्राहक अं, आम्ही विक्री करत असल्यामुळे याला प्रति किलोला चारशे रुपये भाव एवढा मिळत मिळाला आहे. यामुळे आम्ही खूप समाधानी आहे. अं, गेले दहा वर्षापासून अं, आठवडे बाजारामध्ये या भाज्यांची विक्री करत आहे आणि या बाजारामधूनच आम्हाला अं, काही सोसायट्या मिळाल्या आणि सोसायट्यामध्ये ग्राहकांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही असे अं, रानभाजी ही करा म्हणून. याच्यामध्ये अं, मध्यस्थी नसल्यामुळे शेतकरी ते ग्राहक जो येणारा पैसा आहे तो थेट शेतकऱ्याला मिळतो. त्याच्यामुळं मध्यस्थांची साखळी बंद होते आणि अं, थेट आम्हाला शेतकऱ्यांना पैसा मिळतो.
म्हणून मी आमची जी लग्नानंतर वडिलोपार्जित शेती होती ती करण्याचा निर्णय घेतला. शेतीची मला काहीच माहिती नव्हती. लग्न झाल्यानंतर शेतीची अवजारांची पासून म्हणजे कशाला काय म्हणतात यापासून मी शेतीत काम करायचे निर्णय घेतला. सुरुवातीला मी पारंपरिक पद्धतीने शेती करत होते. याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी अशी पिके घेत होते. पण याच्यामध्ये आम्हाला काहीच फायदा होत नव्हता किंवा आम्ही जर भाजीपाला घेतला तर तो भोसरी मार्केटमध्ये आम्ही विकायला न्यायचो. तिथेही आम्हाला दलालाला कमिशन द्यावे लागत होते. या सगळ्या खर्चातून आमच्या पदरी काहीच राहत नव्हते. मग एक वेळेस असा विचार पडला की प्रश्न पडला आम्हाला की शेती कशी करायची. नंतर मी आधुनिक फार्मर्स क्लबचे अध्यक्ष ज्ञानेश्वर बोडके यांची मी से सह्याद्री वाहिनीला यशोगाथा पाहिली, त्यांना जाऊन भेटले. तिथे मी तीन दिवसांचं ट्रेनिंग घेतलं. त्यांनी मला सेंद्रिय पद्धतीने देशी आणि परदेशी भाजीपाला कसा पिकवायचा किंवा त्याची थेट विक्री कशी करायची याचे शिक्षण दिलं. त्यानंतर मी आधुनिक पद्धतीने शेती करण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा तर मी संपूर्ण शेती ही माझी सेंद्रिय पद्धतीने करते. याच्यामध्ये मी नवनवीन प्रयोग करते. परदेशी भाजीपाल्यांमध्ये broccoli, red cabbage, Chinese cabbage, leek, parsley, celery अशी पिके, तर देशी भाजीपाल्यांमध्ये वांगी, मिरची, टमॅटो, ढोबळी अशी पिके मी घेण्यास सुरुवात केली. आणि ही सगळी से पद्धत मी सेंद्रिय पद्धतीने करते. याच्यामध्ये मी गांडूळ खत, निंबोळी पेंड, करंज पेंड, गोमूत्र, दशपर्णी अर्क, जीवामृत किंवा एस सी टी वैदिकची जी कृषी आधुनिक आणि ग्रीन गुजरात ही जी सेंद्रिय पद्धतीची खत आहे यांचा मी माझ्या शेतामध्ये अवलंब करते. त्याचप्रमाणे मी गेले चार वर्ष झाले स्ट्रॉबेरीची सक्सेस शेती माझ्या शेतात केलेली आहे. आणि आता सध्या लोकांच्या मी थेट विक्री करत असल्यामुळे लोकांच्या मागणीनुसार मी करटोली ही रानभाजीचा माझ्या शेतावर वीस गुंठे क्षेत्रामध्ये प्रयोग केला आहे. आणि याचे बी मी संभाजीनगर येथून अर्धा किलो बी मागितले होते पंधरा हजाराचे. त्यानंतर ही लागवड करण्यासाठी मी पहिल्यांदा माझी जमीन चांगली भुसभुशीत करून घेतली. शेतीचे सपाट टप्पे करून त्याच्यामध्ये दोन ब्रास शेणखत टाकले. त्याच्यामुळे नंतर ते रोटावेटरच्या साहाय्याने मातीमध्ये मिक्स करून साठ सेंटीमीटर रुंद व दोन ओळीमधील अंतर चार चार फूट ठेवले. असे मी बेड तयार केले. त्याच्यानंतर त्याच्यावर तीन तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर टाकला. ड्रिपच्या दोन लॅटरल टाकला. प्रत्येक बी लावण्यासाठी मी दोन फुटावरती मल्चिंगवरती होल पाडले. चार इंच मातीमध्ये त्याचे सोईंग केले. प्रत्येक होलमध्ये मी तीन ते चार बी या पद्धतीने करटोली या रानभाजीची लागवड केली. लागवडीनंतर एक पंचेचाळीस दिवसानंतर ही माझे करटोले चालू झाले. सुरुवातीला मला चाळीस ते तीस ते चाळीस किलोप्रमाणे माल मिळाला, पण आत्ता सध्या सत्तर ते ऐंशी किलो एका तोड्याला माल मिळतो आणि वार्षिक उत्पन्न आमचं सात ते आठ लाखापर्यंत होतं. पण फक्त करटुले ह्या वीस गुंठे क्षेत्रातून मला साडेतीन लाख रुपये नफा मिळणार आहे. आत्तापर्यंत दहा तोडे झालेत, अजून अकरा तोडे मला अपेक्षित आहेत या वीस गुंठे क्षेत्रातून. आणि ही करटुली ही रानभाजी अत्यंत पौष्टिक अशी आहे. अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत ही खाल्लेली खूप चांगली आहे. आणि याच्यामुळे आपल्या शरीरात ज्या साखरेचे जे प्रमाण आहे आहे ते कमी होते, आपली चरबी कमी होते. चरबी कमी झाल्यामुळे आपले वजन कमी होते. त्याचप्रमाणे लहान मुलांना जो कफचा त्रास होतो तर ह्या भाजी खाल्ल्यामुळे तोही नाहीसा होतो. परंतु कुणाला डोकेदुखीचा खूप आजार असतो तोही करटुल्याची पाले जर आपण टेचून कपाळावरती लावली तर डोकेदुखी आपली नाहीशी होते. अशी अत्यंत भोगून संपन्न अशी रानभाजी करटोली आहे. सगळ्यात पहिल्यांदा जर शेतीचा शेती ही आपली आई आहे, त्यामुळे शेती ही विकून खाऊ नका, ती भंजून खा, त्याचाच आपला शेतकऱ्यांचा फायदा आहे. आता इथून पुढे शेतकऱ्यांचं युग येणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे कमीत कमी एक एकर शेती आहे तो गावात सगळ्यात श्रीमंत असणार आहे. कारण आपण पाहतो की मोठमोठ्या सिमेंटच्या ह्याच्या बिल्डिंग होत चालल्या. शेतकरी काय करतो, जास्त पैसे मिळतात म्हणून आपली शेती विकतो, त्या जागी मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहतात, पण एकदम येतो त्याच्याकडे पैसा, पण तो त्याच वेगाने परत जातो. परिणामी काय होतं, त्याला त्याच बिल्डिंगच्या खाली एक खुर्ची टाकून वॉचमनचे काम करावे लागते. पण अशी परिस्थिती आपल्यावर येऊन देऊ नका. शेती ही आपण भंजून खाल्ली पाहिजे, विकून शेती खाऊ नका. आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये मिश्र पीक पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून आपली शेती थोडी आहे पण आपल्याला जास्तीत जास्त कसा पैसा मिळवायचा आणि संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने शेती करा, नवनवीन शेतीमध्ये प्रयोग करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतःचा शेतमाल हा स्वतः विकला पाहिजे, तरच आपला शेतकरी समृद्ध होईल.